The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पलूस-कडेगाव मतदारसंघात जयसिंगराव थोरात यांची प्रचारात जोरदार मुसंडी. 285 पलूस-कडेगाव विधानसभा मतदारसंघातील नागठाणे येथील काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते जयसिंगराव थोरात यांना पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने नाराज झालेल्या थोरात यांनी बंडखोरी करत आपला अपक्ष अर्ज कायम ठेवून प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. प्रत्येक गावात मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचा निर्धार केला जातोय. अपक्ष उमेदवार जयसिंगराव थोरात यांनी आतापर्यंत पलूस तालुक्यातील सर्व गावांना व वाडी वस्तीवरील मतदारांना भेटी दिल्या असून प्रत्येक गावात डोअर टू डोअर प्रचार करत थोरात यांनी थेट महिला, पुरुष आणि युवक मतदारांशी संवाद साधला आहे. त्याचबरोबर कॉर्नर सभा, गावातील पारावर आयोजित व्यापक बैठकीच्या माध्यमातून थोरात यांनी मागील 35 वर्षात केलेल्या विकास कामांचा आढावा उपस्थित मतदारांसमोर मांडत भविष्यात पलूस तालुक्याचा कायापालट करण्यासाठी या विधानसभा निवडणुकीत विजय करण्याचे आवाहन ते मतदारांना करत आहेत. विविध गावात आयोजित कॉर्नर सभांमधून काँग्रेस पक्षात निष्ठावंत कार्यकर्त्यांची होत असलेली मुस्कटदाबी, घराणेशाहीमुळे पलूस तालुक्यावर होत असलेला अन्याय व तालुक्यातील क्षारपड जमिनीचा विषय व त्याचबरोबर कृष्णा नदीच्या पाणी प्रश्नावर केलेले आंदोलन असे अनेक विषय प्रभावीपणे मांडून थोरात हे आपले प्रतिस्पर्धी उमेदवार यांच्यावर टीकेची तोफ डागत आहेत. एकूणच मतदारसंघातील, विशेषतः पलूस तालुक्यातील या प्रचार दौऱ्यात अपक्ष उमेदवार जयसिंगराव थोरात यांनी जोरदार मुसंडी मारली असून प्रत्येक गावात मतदारांना त्यांना उत्तुंग प्रतिसाद लाभतो आहे.
आणि ती अपक्ष म्हणून लढवत आहे, काँग्रेसचा बंडखोर उमेदवार म्हणून लढवत आहे. कारण गेले 35 वर्ष मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक गावामध्ये कामं केली आहेत. तुमच्या दुधंडीसारख्या गावामध्ये सुद्धा रेशन कार्डाच्या मोहिमेची माहिती देण्यासाठी मी आलेलो होतो 2008 साली. त्यानंतर मी प्रत्येक गावामध्ये जवाहर विहिरी असतील, घरं बांधण्याचा कार्यक्रम असेल, ज्येष्ठ नागरिकांचे एसटीचे पास असतील, कुणाला तहसीलदार ऑफिसमध्ये दाखला देण्याचे काम असेल, अशा अनेक कामामध्ये मी नेहमी गेली 35 वर्ष या पलूस तालुक्यामध्ये कार्यरत आहे. मी या पलूस तालुक्यामध्ये आमदार व्हावा, 1978 आणि 1980 नंतर जवळपास आज 40 वर्ष झाले आपल्या पलूस तालुक्याला आमदार नाही. गेली 40 वर्ष कडेगावच्या नेते मंडळींनी आमच्या कडेगावला पाणी पाहिजे या सबबीखाली गेली 40 वर्ष त्यांनी सत्ता भोगली, परंतु या 40 वर्षामध्ये सुद्धा त्यांनी मग तो विश्वजित कदम असेल किंवा भाजपचा तो संग्राम देशमुख आणि त्यांचा भाऊ पृथ्वीराज देशमुख असेल, यांनी अजिबात आपल्या पलूस तालुक्यात लक्ष दिलेलं नाही. आणि मग ह्या कारणासाठी म्हणून मी आज पलूस तालुक्यातून नागठाणे गावातून माझी उमेदवारी जाहीर केली. आणि उमेदवारी जाहीर करण्यामागचं माझं काम असं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये पलूस तालुका माझा अग्रेसर राहिला पाहिजे. पलूस तालुक्याच्या कृषी क्षेत्राशी संबंधित 4 पट जमिनी सुधारण्याचा कार्यक्रम या लोकांनी जाणून बुजून कुठे घेतलेला नाही. शासनाच्या निधीतून मिळणारी मदत या ठिकाणी कुंडलच्या परिसरामध्ये निचरा कॅनल असतील किंवा शेती बिघडलेली असेल त्या शेतीचं सुधारणा करण्यासाठी यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. विशेष तुम्हाला सांगायची गोष्ट की ही लोक मोठे आहेत, जरूर मोठे आहेत. यांचे बाप मग विश्वजित कदम असतील किंवा संग्राम देशमुख असतील, यांचे बाप आमदार आहेत, आमदार होते. ही आमदारांची पोरं म्हणून त्यांची नावं तुमच्या समोर लवकर आली, पण माझा बाप एक सर्वसामान्य शेतकरी नागठाणे गावचा होता. त्याच्या पोटी जन्म घेऊन मी राजकारण करायला लागलो. मला राजकारणात 35 वर्षे मी खर्च घातली आणि 35 वर्षामध्ये माझं नाव व्हायला मला 35 वर्ष गेले. पलूस तालुक्यामध्ये जयसिंगराव थोरात नागठाणचे प्रत्येक गावागावामध्ये मी विकासाची कामं केलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या महिला असतील त्यांच्यासाठी महिन्याला मिळणारे पेन्शन असेल, अशासारखी अनेक कामं केली. यासाठी मी तुम्हाला सांगतो की दोन्ही कडेगावचे लोकप्रतिनिधी जे आहेत हे वैयक्तिकरित्या कुणाच्या कामाला पडलेले नाही, पण हा जयसिंगराव थोरात पलूस तालुक्याच्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रत्येक माणसाचं वैयक्तिक काम करणारा हा एक उमेदवार आहे. आणि हा फक्त उमेदवार नाही तर तुमचा मुलगा आहे. मी घाटाखालचा आहे, म्हणजे मी दुधंडी गावचा आहे, दुधंडीच्या घरचा मी आहे. एक तरुण पोरगा आज बलाढ्य दोन शक्तींच्या विरुद्ध लढतो आहे. माझ्याकडे काय कमी आहे? मी काही नकटा नाही, माझे काही मुक्का नाही, मला हातपाय आहेत. मग त्यांच्याबरोबर माझी बरोबरी का होऊ शकत नाही? कारण त्यांच्याकडे कारखाने आहेत, त्यांच्याकडे शैक्षणिक संस्था आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात संपत्ती गोळा केली आहे, म्हणून ते उभे जरी असले मला त्याची भीती नाही. मी लढवय्या माणूस आहे. आणि तुम्ही सांगतो, मी तुम्हाला या ठिकाणी असं सांगतो, तुम्ही दुधंडीकरांनी एक धाडस बाळगा, दुधंडीकरांनी एक आत्मविश्वास मनामध्ये बाळगा की आपण काही करू शकतो, कारण कडेगाव तालुक्यामधील जे मतदान आहे ते 1,37,000 इतकं मतदान आहे आणि पलूस तालुक्यातील जे मतदान आहे ते 1,40,000 इतकं मतदान आहे. मग तुम्ही ठरवायचंय, 1,37,000 मध्ये दोघं विश्वजित कदम आणि संग्राम देशमुख आहेत आणि एकटा जयसिंगराव थोरात नागठाणचा 1,40,000 मतामध्ये आहे. मग हे तुमच्या हातातली गोष्ट आहे, तुम्ही कुणाला निवडून आणायचं हे तुम्ही ठरवायचंय. तुम्ही मनात आणलं तर जयसिंगराव थोरात 100% निवडून येणार, कारण मताची संख्या आपली जास्त आहे पलूस तालुक्यामध्ये आणि त्या ठिकाणी दोघं आहेत, मी या ठिकाणी एकटा आहे. म्हणून पुन्हा तुम्हाला विनंती करतो या आपल्या पलूस तालुक्याच्या विकासासाठी आणि पलूस तालुक्याच्या सर्वांगीण कृषी असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, या सर्व गोष्टीमध्ये ती लोक अपयशी पडली आणि केवळ पाण्याच्या नावाखाली आणि पैशाच्या दबावाखाली कडेगाव तालुक्यामधले प्रत्येक वेळेला हा आमदार होतो. हा आमदार थांबला पाहिजे, तुमच्या हातात आहे. या आमदाराला थांबवण्याचं काम तुम्ही दुदंडीकराने करावं, अशा प्रकारे या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतोय. पुन्हा एकदा विनंती करतो, सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य उमेदवार, तुम्हाला पुन्हा विनंती करतो, माझ्या टेबल ह्या चिन्हावर तुम्ही शिक्का मारावा आणि मला विजय करावा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.